पोलादपूर सुरू महाबळेश्वर राज्यमार्गावरील पोलादपूर ते कापडे रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून या खड्ड्यांवर संबंधित विभाग प्रशासनाकडून लाल मातीची बोळवण रस्त्यावर टाकण्यात येत असल्याने सर्वत्र धुराळा उडत असून एखादी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे या विभागातील जनतेकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पोलादपूर महाबळेश्वर राज्यमार्ग हा पश्चिम महाराष्ट्रात जोडला गेलेला अत्यंत महत्त्वपूर्ण मार्ग मानला जातो. या मार्गावर थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर ऐतिहासिक ठिकाण प्रतापगड असल्यानं या मार्गावर सतत पर्यटकांची गर्दी दिसून येते. या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडून संपूर्ण महामार्ग उखडला आहे. या रस्त्याला नेमके कोणते ग्रहण लागले याबाबत वाहन चालक आणि प्रवासी जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या रस्त्यावर संबंधित खाते व प्रशासनाकडून लाल मातीचा मुलामा टाकून खड्डे भरले जात असल्याने सर्वत्र धुळीचे साम्राज्य निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. संबंधित खाते एखादा मोठा अपघात होण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल या विभागातील प्रवासी जनतेकडून व्यक्त केला जातोय. तरी संबंधित खात्याने याची त्वरित दखल घेऊन तात्काळ रस्ता दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा या विभागातील स्थानिक नागरिक व प्रवासी जनतेतून व्यक्त केला जात आहे.